हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व स्वस्थ आणि मस्त असाल आणि असायलाच पाहिजे. आता आली आहे दिवाळी, तर दिवाळीची तयारी आपण सगळी साफसफाई घराची करत असतो, पण स्वतःकडे काही लक्ष देत नाही. तर आज मी माझ्या केसांची काळजी घेणार आहे. तर माझ्या मी कर्ली केसांची काळजी कशी घेते ते तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर इथे घेतलेली आहे मी भरपूर अशी कोरफड, ही घरचीच कोरफड आहे. ह्या कोरफडीला पहा, सगळे मी हे काटे जे असतात ना ते काढून घेतले आहेत, जे की आपल्या स्काल्पला टोचणार नाही. आणि एकदम अशी रसाळ अशी कोरफड आहे, असं पण नाही की वाळलेलं आहे म्हणून. घरचीच कोरफड आहे, भरपूर अशी कोरफड मी लावलेली आहे. हे पहा, इथे पण आहे, हे पहिलेचीच होती आणि ही जेव्हा सामान आम्ही शिफ्ट केलं तेव्हा मी तिथून घेऊन आलेली आहे. हे पहा किती मोठं जंगल झालेलं आहे आणि एकदम अशी हिरवी गार आहे, खूप छान अशी कोरफड आहे. पहा, आता आपण कोरफड लावायला सुरुवात करूया. हा <laughs> कसं यश जादू. हे पहा, हे आहे माझे केस, किती छान आहेत पहा. खूप आवडतात मला माझे केस. सगळेजण म्हणतात किती करली आहेत, किती करली आहेत, किती असे आहेत, किती तसे आहेत. अरे आहेत ना, छान आहेत, किती मस्त आहेत. जे देवाने दिलेलं आहे ते सुंदरच आहे. ज्या त्याच्या ह्याच्यानुसारच देवाने त्याला ती गोष्ट दिलेली असते. आपल्याजवळ आहे तर मग छान आहे ना. मला माझे केस खूप आवडतात. तुला आवडतात का यश?
हो.
हो ना, आवडायलाच पाहिजे.
हो.
चला आता आपण हे कट केलेलं आहे,
लावून घेऊ.
हे पहा,
कोरफड.
आता आपण हे कोरफड लावून घेऊ. नुसते असे दिसायला दाट आहेत, पण अशी तेल वगैरे लावले किंवा हे केलं ना तर एकदम बारीक आहेत. पहिले तर खूप दाट होते, खूप म्हणजे खूप, माझे दोन्ही हातात मावायचे नाही इतके दाट होते.
हो.
पण आता
अजून एक कोथमीर.
टेन्शन, वॅप, हे केमिकल, त्याच्यामुळे कमी झालेले सगळे.
काय बच्चा, अजून एक राहिले, खातो तू?
नाही.
नाही खा ना, छान आहे ना.
नाही. अरे नाही.
<laughs> जेव्हा यश छोटा होता आणि तो फिडिंग करायचा ना आणि रात्रभर झोपू द्यायचा नाही, खूप त्रास द्यायचा, तेव्हा मग ना मी ही आयडिया वापरली होती. एकदा मी कोरफड लावलं होतं, नाही लावलं नव्हतं, मी लावण्यासाठी घेऊन आलेली आणि त्याला माहिती नसल्यामुळे त्यानं काय केलं, ते पान उचललं आणि ते तोंडात घातलं. मग ती इतकी कडू होती ना, मग मला समजलं की हा आता नाही मागणार. मग जेव्हा केव्हा तो फीड करण्यासाठी बोलायचा म्हणायचा, तेव्हा मी त्याला म्हणायचे लावू का हे, देऊ का, तेव्हा तो नको नको म्हणायचा. <laughs> हो ना. मैत्रिणींनो, स्त्री, केस आणि तिचं सौंदर्य हे खूप छान आहे. केसांच्या समस्यासाठी कोरफड, बीट, मेहंदी पावडर हे असे खूप महत्वाचे आहे. आवळा सुद्धा खूप महत्वाचा आहे. हे हे घरगुती उपाय आपण जर करत राहिलो तर आपल्या केसांना काही केमिकल इजाही होत नाही आणि आपले छान असे केस राहतात. त्यासोबतच आपल्याला योग्य तो संतुलित आहार करणं घेणं सुद्धा महत्वाचं आहे. केस निरोगी ठेवण्यासाठी महत्वाचे आहे ते भरपूर पाणी पिणे आणि व्हिटॅमिन सी. कोरफड केसांमधील गळती थांबवण्यासाठी आणि केसांमधील वाढ सुधारण्यासाठी आपण खूप फायदेशीर के कोरफड आपल्याला ठरत असते. मेहंदीमध्ये सुद्धा तुम्ही ते लावू शकता आणि असंही तुम्ही ते वापरू शकता. इतकं छान रिझल्ट येतो की खूपच, पण आपण कंटाळा करतो. घरकाम आपण न चुकता करणार, सगळ्यांचं न चुकता सगळं करणार, पण स्वतःकडे दुर्लक्ष देणार. प्रेग्नन्सीमध्ये, डिलिव्हरीमध्ये जी शरीराची झीज होते त्यातून त्याचा नुक तोटा जो आहे तो आपल्या केसांनाही होतो. लग्नाच्या पहिले म्हणा किंवा डिलिव्हरीच्या पहिले काहीही होत नाही, पण नंतर इतके केस गळायला लागतात की डोक्यावरती कमी आणि घरामध्ये जास्त असतात. पण तरीही आपण काय करतो, जाऊ द्या हे होतच असतं, डिलिव्हरी नंतर होतच असतं असा एक समज करून घेतो आणि दुर्लक्ष करतो. त्यामुळे एक वेळ अशी येते की वय कमी राहतं आणि डोक्यावरती टक्कल पडलेलं असतं. तर ती वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून आपण योग्य वेळी योग्य प्रकारची काळजी घेतली पाहिजे. तुम्ही तुमच्या केसांची काळजी कशी घेता हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ कोणता पाहायला आवडेल हे सुद्धा तुम्ही सांगा. मैत्रिणींनो, प्रत्येक दिवस हा आनंदाने जगा. आपल्याला जे भगवंताने दिला आहे त्यात तुम्ही समाधानी राहा. दुसऱ्याकडे हे आहे ते आहे हे पाहून तुम्ही दुःखी कष्टी राहू नका, कारण प्रत्येकाला जे दिलेलं आहे ते खूप सुंदर आहे. केसांची किंमत त्यांना विचारा जे कॅन्सरग्रस्त पीडित पेशंट असतात, त्या व्यक्तींना तुम्ही विचारा काय त्रास आहे ते. भेटूया नंतर अशा छानशा व्हिडिओमध्ये. तो.